गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sciencewaladada ह्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नेहमी तुम्ही मला अनेक प्रश्न विचारत असतात ना की दादा, आम्ही आत्तापासून अशा कुठल्या स्किलवरती फोकस केला पाहिजे, I T फील्डमध्ये येण्यासाठी अशा कुठल्या कुठल्या जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत जेणेकरून आत्तापासूनच आम्ही त्याचा अभ्यास करू शकतो. अशाच अनेक साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज नक्की I T कंपनीमध्ये प्रोजेक्टचा वर्कफ्लो कसा चालतो, स्टार्ट टू एंड प्रोजेक्ट कसा बिल्ड केला जातो, अशा अनेक गोष्टी बोलणार आहेत. पोरांनो लक्षात ठेवा, जर तुम्ही यूट्यूब किंवा इंस्टाग्रामवर अनेक ठिकाणी गेलात ना तर तुम्हाला एकच सांगितलं जात आहे सध्या, डेटा अनालिटिक्स, मशीन लर्निंग या गोष्टी शिका. पण पोरांनो, तुम्हाला नक्की कशात इंटरेस्ट आहे, तुमची आवड नक्की कशात आहे, कुठलं फील्ड हे तुम्हाला साजेसं असं आहे, या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार. नक्की काय, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डोमेन नक्की कुठलं चूज करायचं आय टीमध्ये हे कन्फ्युजन जे आहे तुमचं नक्कीच दूर होणार. तर बघा, कंपनीमध्ये आता प्रोजेक्ट कसा येतो, सगळ्यात महत्त्वाचा असतो तुमचा क्लायंट. क्लायंटला नेहमी काय वाटत असतं रे पोरांनो की आपला बिझनेस हा ग्रो व्हायला पाहिजे, म्हणून क्लायंट त्याच्या काही रिक्वायरमेंट, त्याची काही नीड, त्याचा बिझनेस अधिक अधिक वाढवावा अशा रिक्वायरमेंट घेऊन तो एका कंपनीकडे येतो. त्याला सॉफ्टवेअर बनवायचं असतो. मग कंपनीमध्ये सगळ्यात पहिला येतो बिझनेस अनालिस्ट. मग हा बिझनेस अनालिस्ट म्हणजे काय रे, हा कुठल्याही प्रकारचा कोड करत नाही, हा करतो काय तर प्रॉब्लेम सॉल्व्ह. हा मस्त छान बसतो, क्लायंटसोबत मीटिंग करतो, नक्की क्लायंटची रिक्वायरमेंट काय, त्याला कशाची गरज आहे, ह्या गोष्टी समजून घेऊन प्रॉब्लेमला तोडतो, त्याचं सोल्युशन काढतो आणि एक प्रॉपर डॉक्युमेंट तयार करून देतो. लक्षात ठेवा, जर बिझनेस अनालिस्ट चुकला तर सगळा काही प्रोजेक्ट कायमचा चुकला. मग बिझनेस अनालिस्ट नंतर हा प्रोजेक्ट जातो पोरांनो प्रोजेक्ट मॅनेजरकडे, म्हणजे टेक्निकल टीमकडे. मग प्रोजेक्ट मॅनेजर काय रे पोरांनो, हा एक प्रकारचा कॅप्टन आहे पोरांनो. हा ठरवतो पोरांनो की नक्की आपला जो प्रोजेक्ट आहे त्याला किती वेळ लागणार आहे, नक्की एम्प्लॉईज किती लागणार आहे. पीएम जो प्रोजेक्ट मॅनेजर आहे हा रोज प्रोजेक्टचे जे काही इम्प्रोव्हायझेशन आहे ते बघत असतो, या सगळ्या गोष्टी अनालिस करत असतो. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत पोरांनो, ह्या सगळ्यांचा एक प्रोजेक्ट प्लॅन तयार केल्यानंतर प्रोजेक्ट मॅनेजर हा सगळ्या टेक्निकल टीमला ट्रान्सफर करतो आणि मग येतो तुमचा U I U X designer. पोरांनो तुम्ही लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही व्हॉट्सअप यूज करतात किती इझी जातं रे यूज करायला, कारण का त्याचा यू आय हा अतिशय युजर फ्रेंडली पोरांनो. इझिली तुम्ही स्टेटस ठेवू शकता, इझिली तुम्ही चॅटिंग करू शकता, इझी इझी गोष्टी करू शकतात की नाही. यू आय जर का तुमचा चांगला असेल पोरांनो तर तुमच्या सॉफ्टवेअरला तितकी डिमांड आहे. तुमचं सॉफ्टवेअर कितीही अतिशय चांगला असू द्या, पण यू आय हा तुमचा बेस्ट असायला हवा. मग तुमचा U I U X designer येणार. आता U I U X designer कोण होऊ शकतो पोरांनो माहिती आहे? ज्याला चांगल्या प्रकारे कलर्सची ॲडव्हर्टायझिंग, ज्याला चांगल्या प्रकारे कलर्स माहिती आहे, ज्याला डिझायनिंग खूप छान प्रकारे जमते, अशा लोकांनी you I you x डिझायनिंगकडे जायला पाहिजे. नक्की जो आहे युजर हा कुठे क्लिक करतोय, त्याला काही कन्फ्युजन होणार तर नाही ना, असे अनेक जो भाग आहे हा पर्स्पेक्टिव्ह माइंडने विचार करणारा असतो तुमचा U I U X designer. यानंतर येतो तुमचा डेटा अनालिस्ट. आता डेटा अनालिस्ट म्हणजे काय रे पोरांनो, ह्या येणाऱ्या पाच रिसेंट वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ना डेटा जनरेट होतोय. मग हा डेटा हँडल करायला, डेटा क्लीन करायला, जो काही आपण सॉफ्टवेअर बनवणार आहे मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याचा अनालिसिस करायला, किती लोक आपलं सॉफ्टवेअर हे यूज करत आहेत, अशा अनेक गोष्टी बघणार कोण पोरांनो? तुमचा डेटा अनालिस्ट, जो आत्ताच्या कंडिशनला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती बूम आहे. डेटा अनालिस्ट तुम्ही कधी करू शकता पोरांनो? जर तुम्हाला खूप साऱ्या नंबरची गरज असेल, जर ज्यावेळेस तुम्हाला खूप साऱ्या अनालिसिसची गरज असेल, तिथे तुमचा कामात येतो डेटा अनालिस्ट. आणि ह्यानंतर तुमच्या सगळ्यांना नोन असणारा, कॉलेज वयात प्रत्येकाला वाटतं की आपण व्हावं काय रे पोरांनो? डेव्हलपर. हा, डेव्हलपर हे प्रत्येकाला व्हायला आवडतं. मग आता तुमचा हा डेव्हलपर काय करतो? जे काही रिक्वायरमेंट, जो काही यू आय तयार राहिला पोरांनो, यावरती फ्रंट एंड आणि बॅक एंड तयार करायचं काम करतो. ॲमेझॉन बघितलंय? ॲमेझॉनवरती लॉग इन पेज येतं, युजर नेम, पासवर्ड. ज्यावेळेस तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड टाकता, हा तुमचा फ्रंट साईडला जो क्लायंटला व्हिजिबल असतो याच्यावर काम करतो तुमचा front end developer. Back end developer user name, I D, password टाकल्यानंतर बॅक एंडला हा तुमचा युजर नेम आणि पासवर्ड स्टोअर करायचं काम कोण करतो पोरांनो? तुमचा बॅक एंड डेव्हलपर. लक्षात ठेवा, जर तुम्हाला अतिशय कोडिंगची खूप जास्त मनोकामना इच्छा असेल पोरांनो, तर तुम्ही जाऊ शकता डेव्हलपिंगमध्ये. यानंतर येतो तुमचा A I M L engineer. A I M L engineer पोरांनो लक्षात ठेवा, आज मार्केटमध्ये जितक्या प्रमाणात बूमवर चाललेला आहे, यात प्रचंड साऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटी भविष्यात येणार आहे. आत्तापासूनच जर का तुम्ही बेसिक बेसिक गोष्ट शिकत आलात तर येणाऱ्या ग्रॅज्युएशन नंतर तुम्हाला फार अडचणींना सामोरे जावं लागणार नाही. A I M L engineer काय? जो डेटाला समजतो, ज्या मॅथ्सचा वापर करतो, मॉडेलला ट्रेन करतो, मशीनला शिकवतो आणि एक पॅटर्न तयार करतो. सिम्पल सांगायचं पोरांनो, इंस्टाग्राम ज्यावेळेस तुम्ही यूज करता, एखादी रील्स ज्यावेळेस तुम्ही बघतात ना, तुम्ही ऑब्झर्व करा, त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला त्याच रील्स सजेशनमध्ये येत जातात. म्हणजे काय रे पोरांनो, हा झाला तुमचा ए I am एलचा मॉडेल, एक बेसिक मॉडेल झाला. यानंतर येतो पोरांनो तुमचा टेस्टर. डेव्हलपरकडून सगळा कोड आलेला आहे पोरांनो, आता जो जाणार टेस्टरकडे. टेस्टर म्हणजे काय पोरांनो? चुका काढणे. बघा, I T मध्ये चुका काढायला सुद्धा पैसे आहेत पोरांनो. म्हणजे काय रे, एखादं सॉफ्टवेअर तयार झालेलं आहे, एक वेबसाईट तयार झालेली आहे, आता टेस्टर काय करणार? प्रत्येक गोष्टी जे बटन आहे ते क्लिकेबल आहेत की नाही, लिंक आहे ती चालू आहे की नाही पोरांनो, प्रत्येक जो फॉर्मॅट आहे हा योग्य पद्धतीने वर्किंग होतोय का नाही, हे तो गोष्टी चेक करणार. म्हणजे काय, तो प्रत्येक गोष्टीमधल्या चुका शोधून काढणार. पण लक्षात ठेवा, या चुका नुसत्या काढायच्या आणि त्याला प्रूफ ऑफ वर्क देऊन तो पुन्हा एकदा डेव्हलपरकडे पाठवणार. बच्चा चलो सुधारो इसको, असं म्हणून तो परत डेव्हलपर टीमकडे पाठवणार. डेव्हलपर टीम परत त्या सुधारणा करणार, परत टेस्टरकडे पाठवणार. टेस्टर इथे कुठल्याही प्रकारचं कोडिंग करत नाही. ज्यांना कोडिंग येत नसेल, इंटरेस्ट नसेल, थोडीशी भीती वाटत असेल, Testing is a best option पोरांनो. यानंतर येतो पोरांनो तुमचा डेव्हॉप्स इंजिनियर. आता तुमचा प्रोजेक्ट जो आहे, जो सॉफ्टवेअर आहे, हे बिल्ड झालेलं आहे पोरांनो. आता ते तुम्हाला क्लायंट साईडला पोहोचवायचं आहे. मग असं सांगा, प्रोजेक्ट तयार केला आणि क्लायंटला देऊन टाकला चालेल का रे पोरांनो? अजिबात नाही. क्लायंट साईडला गेल्यानंतर सुद्धा त्याला प्रॉपर पद्धतीने हँडल करणारं, प्रत्येक गोष्टीची माहिती घेणारं असा एक डेव्हॉप्स इंजिनियर असतो, जो ट्वेंटी फोर बाय सेवन आपला जो सॉफ्टवेअर आहे त्याला मेंटेन करायचं काम करतो. रात्री दोन वाजो, तीन वाजो, चार वाजो, डेव्हॉप्स इंजिनियर हा काम करत असतो. डेव्हॉप्स इंजिनियर कधी रे पोरांनो? ज्यावेळेस तुम्हाला कोडिंगची बऱ्या पद्धतीने थोडीफार माहिती आहे, पण तुम्हाला फार हाय लेवलची कोडिंग येत नसेल तर डेव्हॉप्ससाठी तुम्ही जाऊ शकता. क्लाउड असेल, ए डब्ल्यू एस असेल, या गोष्टींच्या माध्यमात तुम्ही जाऊ शकता. आणि मग डेव्हॉप्स इंजिनियर काय करणार पोरांनो? जो काही प्रोजेक्ट आपण डिप्लॉय केला गेलेला आहे तो मेंटेन करणार. तुम्ही एक्झाम्पल बघितलं असेल, ज्यावेळेस ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यांच्या बरेच सारे बिग फेस्टिवल येत असतात, त्यावेळेस बघा अनेक युजर एकाच टायमाला सॉफ्टवेअर वापरत असतात. पण पोरांनो असं कधी झालंय का रे की ते हँग वगैरे पडले? रेअरली असं होत नाही. कारण का? इथे सगळं मेंटेन करायचं काम कोण करणार आहे? तुमचा डेव्हॉप्स इंजिनियर. यानंतर एक अजून एक आय टीचा पार्ट, तो म्हणजे तुमचा बी पी एम. आता तुमचा बी पी एम काय रे पोरांनो? बॅकवर्ड ऑफिसमध्ये जे तुमचे लोक काम करणार आहे, हे पूर्णपणे आय टीचं काही काम करणार नाहीयेत, पण छोटे छोटे बग रिझॉल्व्ह करणं, ह्या प्रत्येक गोष्टीचं काम ह्या बी पी एम मध्ये केलं जाईल. हे पूर्णपणे टेक्निकलमध्ये येत नाही, हे नॉन टेक्निकल पार्ट आहे. पण लक्षात ठेवा, आय टीमध्ये नॉन टेक्निकल लोक सुद्धा चांगल्या पद्धतीने पैसा कमवू शकतात. या प्रत्येक गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्हाला नक्की कशात आवड आहे हे समजून तुम्ही केलं करणं हे फार गरजेचं आहे पोरांनो. आता एक फायनल क्लॅरिटी तुम्हाला मिळाली असेल, नक्की आपण कुठल्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज घेतल्या पाहिजे, नक्की आपल्याला आवड कशामध्ये आहे. आता या सगळ्या जो जॉबचा वर्कफ्लो आहे, हा जो सगळा प्रोजेक्टचा वर्कफ्लो आहे, I hope so तुम्हाला समजलेला असेल. आता मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की तुम्हाला जर आवड असेल तुम्ही कुठल्या डोमेन चूज केलं पाहिजे. जर का तुम्हाला पोरांनो बोलायला फार आवडत असेल ना, तर तुम्ही बिझनेस अनालिस्टकडे जा. जर तुम्हाला प्लॅनिंग आवडत असेल ना पोरांनो, तुम्ही प्रोजेक्ट मॅनेजर व्हा. लक्षात ठेवा, प्रोजेक्ट मॅनेजर हे लगेच फ्रेशरसाठी अवेलेबल नाही. तुम्हाला चार पाच वर्षाचा, दहा वर्षाचा चांगला एक्सपिरियन्स I T फील्डमध्ये असायला हवा, जेणेकरून तुम्ही प्रोजेक्ट मॅनेजर व्हाल. ऑब्व्हियसली पोरांनो, जर तुम्हाला एक टीम हँडल करायची आहे तर तुम्हाला चांगला एक्सपिरियन्स असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुमचा क्रिएटिव्ह माइंडसेट असेल, लहानपणापासून काही ना चित्रकला किंवा काही ना काही डिझाईनची सवय असेल, तुम्ही you I you x डिझायनिंगकडे जा. जर तुम्हाला नंबर्सवरती खेळायला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच पोरांनो डेटाकडे जा. मला जर का लॉजिक आवडत असेल पोरांनो तर तुम्ही डेव्हलपरकडे जा. जर तुम्हाला मॅथ्स आवडत असेल पोरांनो तर तुम्ही ए I am L इंजिनियरकडे जा. जर तुम्हाला डिटेल्स, बऱ्याच डिटेल्सची माहिती जाणून घेण्यासाठी जर चुका काढायला आवडत असेल पोरांनो तर तुम्ही टेस्टरकडे जा.
सिस्टीम आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही डेव्हॉप्स इंजिनियरकडे जा. अशा अनेक ऑपॉर्च्युनिटीज आहेत पोरांनो. या ऑपॉर्च्युनिटी सांगण्याचं कारण काय माहिती आहे पोरांनो? लक्षात ठेवा, आज जे आपल्याला शाळेमध्ये क्लासेसमध्ये जे एज्युकेशन दिलं जाते ना पोरांनो, त्याचा आणि तुमच्या जॉबचा काही असा संबंध नाही. आज जे एज्युकेशन तुम्हाला मिळतंय ना पोरांनो, त्याचा आणि भविष्यात करणाऱ्या तुमचा व्यवसायाचा काही संबंध ना राहणार नाही. प्रत्येक मुलगा हा समाधानी नसतो आणि त्याला फक्त आणि फक्त एकच गोष्ट वाटत असते, आजपर्यंत माझ्या आईवडिलांनी मला सांभाळलंय, यापुढे मला माझ्या आईवडिलांना सांभाळायचंय. पण पोरांनो, हाच बदल आता आपल्याला घडवायचा आहे. प्रत्येक मुलाला क्लिअरिटी असणं महत्वाचं आहे. आत्तापासून मी तर म्हणतो दहावी बारावीच्या मुलांना हा खूप चांगला गोल्डन पिरियड आहे पोरांनो. आत्तापासूनच जर का तुम्ही हे स्किल शिकत गेले तर येणाऱ्या काही वर्षांमध्ये ह्या अपॉर्च्युनिटीवरती मास्टर होण्यासाठी तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. आणि यासाठी sciencewaladada हे प्लॅटफॉर्म खास करून तुमच्यासाठी बनलेलं आहे, कारण तुम्ही प्रत्येक गोष्ट शिकू कुठूनही शकता, पण एक गुड पाथवे, एक गुड रोडमॅप असणं हे फार महत्वाचं आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रत्येक डोमेनसाठी कुठले स्किल रिक्वायर आहेत, ते कसे शिकायचे, या बऱ्याच गोष्टी सांगणार आहेत. तुम्ही देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगत राहा पोरांनो, तुम्हाला कुठल्या कुठल्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज अजून बघायला आवडतील, कुठले व्हिडिओज आपण पोस्ट करायला हवेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्रामला आपल्या फॉलो करून ठेवा, त्यानंतर इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करून ठेवा. अधिकाधिक व्हिडिओसाठी अपडेटेड राहा.